आपण आहोत प्रभाग क्रमांक 1 मध्ये. या ठिकाणी नागरिक समाधानी आहेत का? या ठिकाणच्या समस्या सुटल्या आहेत का? त्या आपण जाणून घेऊयात. काय सांगाल सर, काय समस्या आहे तिथे?
मॅडम, आम्ही जवळजवळ 9-10 वर्षापासून इथले रहिवासी आहोत. मी इथं आल्यापासून जवळजवळ 7 वर्ष झालेत मी इथं राहतो आहे.
हं, हं, हं. हं.
पण प्रत्येक गोष्टीसाठी आम्हाला झगडावं लागतं नगरपालिकेशी.
बरं.
आणि गेल्या 7-8 वर्षामध्ये एकही नगरसेवक आम्हाला कुठं भेटायला आला नाही का कुठले कामं करायला आला नाही किंवा आमची विचारपूस करायलासुद्धा कधी आलेले नाही आहेत.
बरं. बरं.
तर आमच्या समस्या जर म्हणायच्या तर आमच्या बेसिक समस्या आहेत ती मेन म्हणजे आमच्या पाण्याचा प्रॉब्लेम आहे.
बरं.
पाण्याचा म्हणजे आमची एरियातून जी चारी जाते ती चारी वेळोवेळी साफ केली पाहिजे. ही चारी कधीही साफ होत नाही.
हं, हं, हं.
त्यामुळं आमच्या घरामध्ये पण मागे पण मनोज भाऊनी यांनी सी न्यूजनेच आमची न्यूज लावली होती की सी 24 तासनेच आमची न्यूज लावली होती की त्या पाण्यामुळं आमच्या घरापर्यंत घरात घुसलं होतं बरं पाणी आणि ते 20-20, 30-30 दिवस आमच्या घरातले म्हणजे बाहेर येत जात नव्हते.
सी 24 तास. हं, हं. हं, हं.
त्यामुळं आमच्या महिलांना, जॉबवाल्या महिलांना जाता येत नव्हतं, मुलांना शाळेत जाता येत नव्हतं. तो एक आमचा मोठा प्रॉब्लेम आहे. म्हणजे सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे नगरपालिकेचं आमच्याकडे लक्ष हे नाही आहे की दरवर्षी उन्हाळ्यामध्ये जी चारी साफ व्हायला पाहिजे ती चारी कधीही साफ होत नाही मॅडम.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
हे सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे.
पण आता सध्या पालिकेवर प्रशासक आहे.
हो.
पण असं वाटतंय का तुम्हाला की स्थानिकांनी लक्ष दिलं नाही?
हो हो हो.
हां? स्थानिक जे नेतृत्व आहे.
स्थानिक स्थानिक नेतृत्व यांनी अजिबात कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलं नाही. स्थानिक म्हणण्यापेक्षा जे गावातले लोक, तर आमचं असं म्हणणं आहे की आम्ही जे रहिवासी आहोत आम्हीच 10-15 जे आमच्या इथं जे 20-20 एक घरं आहेत, 20 घरातले जे नागरिक आहेत तेच आम्ही प्रत्येक वेळेस नगरपालिकेमध्ये जाऊन आम्ही अर्ज घेऊन जाणं, त्यांना निवेदन देणं, त्यांना भांडणं, प्रत्येक गोष्टीसाठी भांडणं, आणि त्यानंतर ते आमचे कामं केले जातात की त्याच्यात पण जर चार चार ट्रक मुरूम लागला तर एकच ट्रक मुरूम टाकून आहे ना ते चालू काम केलं जातं.
गावकरी, आपल्या गावातली लोकं. हां. हं, हं, हं. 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 म्हणजे दखल घेतली जात नाही.
दखल घेतली जात नाही मॅडम, कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही.
हं, हं.